शरद मिया काय, म्हमद्या काय, बारामतीचं टेकाड काय, बारामतीचा म्हमद्या काय, अशा अनेक शेलक्या शब्दांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शरद पवारांना नेहमी टीकेचं लक्ष केलेलं होतं. दुसऱ्या बाजूला हे sharadpawar आपले सच्चे दिलदार मित्र आहेत, ते शरद बाबू आहेत, अशा पद्धतीने त्या स्वतःच त्यांची जी मैत्री आहे, तो मैत्री भाव जो आहे, तो दिलदारपणा जो आहे, त्या दोघांनाही वारंवार शेवटपर्यंत जपला होता, राजकारणा पलीकडचा. मग शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न की मंत्रालयावर भगवा फडकला पाहिजे किंवा मुख्यमंत्री हा शिवसेनेचा झाला पाहिजे. मग शिवसेनेचे मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले युतीचे, त्याच्यानंतर uddhavthackeray हे शिवसेनेचे मुख्यमंत्री झाले. या दोन्ही वेळेला शरद पवारांनी कशी भूमिका बजावलेली आहे हे आपण बघणार आहोतच. तत्पूर्वी आज आत्ता या क्षणाला जे चाललेलं आहे की मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार आहे, मग त्या मुहूर्तावर शपथविधी झाला पाहिजे, संत महंत धर्मगुरू आले पाहिजेत, म्हणून भारतीय जनता पार्टीची जोरदार तयारी सुरू आहे. आझाद मैदानावर शपथविधी आहे. आता तो कुणाचा नेमका होईल याच्यावर या क्षणाला तरी प्रश्नचिन्ह आहे. ते काही असो, तर याच भारतीय जनता पार्टीने अनेक प्रादेशिक पक्ष देशामध्ये संपवले. म्हणजे मैत्रीचा हात गळ्यामध्ये टाकायचा आणि तो हातच नंतर गळफास होतो, असं ज्येष्ठ पत्रकार गिरीश कुबेर म्हणतात. त्यासाठी ते अनेक उदाहरणं देतात. मग आता शिवसे शिवसेना प्रमुखांचा शिवसेना हा पक्ष आणि अमित शहा ज्यांना नकली वाघ म्हटले होते उद्धव ठाकरेंना, आणि म्हणजे असली वाघ आहे eknthshinde, या दोन्ही असली नकली वाघांना सांभाळायची जबाबदारी एक सच्चा दिलदार मित्र म्हणून शरद पवारांनाच पार पाडायची आहे. आणि ती कशा पद्धतीने ते पार पाडत आहेत याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. मला आठवतं त्यावेळेला एकोणीसशे एकोणनव्वद साल विदर्भाचा दौरा शिवसेना प्रमुखांचा होता आणि मी सामनाचा प्रतिनिधी म्हणून त्या दौऱ्यामध्ये सहभागी होतो. त्यावेळेला मनोहर जोशी, rajthackeray, छगन भुजबळ, वामनदादा हे असे अनेक नेते त्या ताफ्यामध्ये होते आणि चर्चा चालायची. काय चर्चा चालायची की आपण भारतीय जनता पार्टी बरोबर युती करावी की न करावी.
की प्रादेशिक पक्ष म्हणून पुढे यावं, मराठी अस्मिता आहे, राष्ट्राभिमान आहे, आपलं हिंदुत्व आहे, या जोरावर आपण एक प्रादेशिक पक्ष म्हणून दमदार वाटचाल करू शकतो. परंतु आता राष्ट्रीय स्तरावर जायचंय, राष्ट्रीय हिंदुत्व स्वीकारायचंय, तर भारतीय जनता पार्टीचा हात धरला पाहिजे असं बोललं जात होतं. त्या तो निर्णय होत होता आणि मी ते सगळं एक पत्रकार म्हणून त्यांच्यामध्ये बसून ते सगळं ऐकत होतो. आता मला ही चर्चा आठवण्याचं कारण काय, uddhavthackeray असं म्हटले की पंचवीस वर्ष सडलो आम्ही भारतीय जनता पार्टी बरोबर युती करून, आणि मग दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी ते करून दाखवलं आणि ते बाहेर पडले. त्यांच्यावर अतोनात टीका झाली, आजही होत आहे. त्या म्हणजे औरंग औरंगजेब फॅन क्लबचे ते आहेत वगैरे वगैरे, भरपूर टीका होतीये. मुस्लिमांच्या मतांवर त्यांचं राजकारण होतं आहे राहील असं त्यांना सगळं टीका केली जाते. मग uddhavthackeray यांनी हिंदुत्वाची व्याख्या बदलली, विशाल त्याला केलं. तर अशा उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करावं असं ज्या वेळेला ठरलं महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये, आणि तिथे अर्थातच महत्वाचा रोल केला तो sharadpawar आहे. म्हणजे आता शिवसेनेच्या अंतर्गत गोटामध्ये काय चर्चा झाली होती मातोश्रीवर किंवा शिवसेना भवनावर की मुख्यमंत्री म्हणून eknthshinde यांना करावं, uddhavthackeray यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखं रिमोट कंट्रोल म्हणून राहावं मातोश्रीवर, काय करावं याच्यावरती अंतर्गत चर्चा झालेली होती. आणि sharadpawar यांनी असं सांगितलं की ती चर्चा त्यांच्यात नेमकी काय झाली हे मला माहित नव्हतं. दुसरीकडे महाविकास आघाडीची ज्या वेळेला बैठक भरलेली आहे आणि मग तिथं मुख्यमंत्री ठरवायचा आहे, तो शिवसेनेचा होणार आहे. मग आता eknthshinde यांना जर समोर आणलं तर मग राष्ट्रवादी आणि काँग्रेसमधले जे दिग्गज महान नेते आहेत सगळे, ते eknthshinde यांच्या नेतृत्वाखाली काम करतील का असा एक प्रश्न. म्हणून uddhavthackeray यांचा हात म्हणे शरद पवारांनी उंचावला आणि uddhavthackeray मुख्यमंत्री झाले. आता मग हे जे शल्य आहे ते शल्य उराशी बाळगून अडीच वर्ष eknthshinde हे राहिले, वावरले आणि संधी मिळताच त्यांनी लोटस ऑपरेशनला ते बळी पडले, अमित शहांबरोबर गेले. मग अमित शहा यांनी काय आता मधल्या सगळ्या दोन अडीच अडीच तीन वर्षाच्या काळामध्ये uddhavthackeray यांना यांची फार मोठी अडचण करून टाकली. मी शब्द दिलाच नव्हता, असं काही ठरलंच नव्हतं, सत्तेमध्ये समान वाटा वगैरे असं काही ठरलेलं नाही. मग devendrafadanvis यांनी त्यांचं काय मम म्हणायचं अमित शहा जे म्हणतील, मग त्याला वैतागून uddhavthackeray असं म्हटलं की हे भाडखाऊ आहेत, हे चुकीचं बोलतात आहे. आणि म्हणून uddhavthackeray यांच्यातून काय सुरू झालं, ठाकरे शैलीमधल्या शिव्या थेटपणे त्यांनी सु द्यायला सुरुवात केली. एक तर तू राहशील नाही तर मी राहील, अशा पद्धतीची भाषा त्यांच्याकडून सुरू झाली. दुसरीकडे हिंदुत्वाचं, बाळासाहेब ठाकरे यांचं हिंदुत्व हे एकनाथ शिंदे कसं पुढे नेतात आणि त्यासाठी त्यांना कायद्याचं कसं बळ आहे, पक्ष त्यांच्या नावावर आहे, धनुष्यबाण त्यांना मिळालेला आहे आणि त्यांना त्यांचा दुसरा हेतूच नाहीये. मग एकनाथ शिंदे यांनी वारंवार असं म्हणायचं की मी सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन जन्माला आलेलो नाही, मी हे पाळतोय वगैरे, ते सगळ्यांना तर माहिती आहे. मग हे असली वाघ, आता हे असली वाघ ठरलेले, त्या अर्थाने एकनाथ शिंदे यांना आज कुणाचा सल्ला मिळतोय, कोण त्यांना सल्ला देतोय, तर ते स्वतः sharadpawar देत आहे आणि हे काही लपून राहिलेलं नाही. कालच्या व्हिडिओमध्ये आपण याविषयी चर्चा केलेली आहे की जितेंद्र आव्हाड त्यांनी वर्षावर जाणे, निरोप पोहोचवणे हे झालेलं आहे. दुसरीकडे जुलै ऑगस्ट मध्येच या एकनाथ शिंदे आणि sharadpawar यांच्या बंद दाराआड चर्चा झालेल्या आहेत आणि तशा बातम्या आलेल्या आहेत की यांच्यामध्ये काहीतरी सलगी, काहीतरी शिस्त आहे. मग दोघांनी एकमेकांवर टीका करायचं टाळलेलं आहे, इथपासून सगळे मुद्दे. मग ते जरांगे फॅक्टरचा वगैरे तो मुद्दा आहे. आता प्रश्न आज आपल्याला चर्चा काय करायची आहे की आता शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या बरोबर असलेली ती दिलदार मैत्री, जसं सुप्रिया सुळे ज्या वेळेला पहिल्यांदा राज्यसभेवर खासदार म्हणून निवडून जाणार होत्या त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितले की सुप्रिया जर जातीये, पहिल्यांदाच ती खासदार होतीये, तर तिला संधी दिली पाहिजे असं म्हणून त्यांनी शिवसेनेच्या म्हणजे काही उमेदवार दिला नाही वगैरे काय, त्यांनी तो पाठिंबा द्यायचा तो देऊन टाकला त्यावेळेला. ही त्यांची मैत्री, बाकी कौटुंबिक संबंध वेगळे. मग त्याला आता आपण जागलं पाहिजे. मग त्यांनी शिवसेनेचा मुख्यमंत्री म्हणजे जसं मनोहर जोशींचं मी नाव घेतलं, ते का घेतलं सांगतो. मनोहर जोशी आणि sharadpawar यांची मैत्री जगजाहीर होती आणि मग sharadpawar अधूनमधून मनोहर जोशींना चांगलंच उद्योजक म्हणा, मराठी भाषेचे पुरस्कर्ते म्हणा वगैरे वगैरे, ते त्यांना त्यांची मैत्री असायची. मग ज्या वेळेला सुधीर जोशी मुख्यमंत्री होतील असं चाललं होतं, मग ते मामा भांजे दोघंही जोशी, तर मग मनोहर जोशी हे फायनल नाव झालं. म्हणजे त्याच्यातही शरद पवारांचा रोल होता आणि uddhavthackeray यांना मुख्यमंत्री करण्यामध्ये तर होता. आता आता आजची जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांना ते मुख्यमंत्री करणार का, करू शकतात का? आणि एकनाथ शिंदे यांची भीती narendramodi आणि अमित शहा यांना का आहे? केंद्रामध्ये जे काठावरचं बहुमत आहे, दोनशे त्र्याण्णव खासदार मोदी तीन या सरकारमध्ये आहेत.
त्याला एनडीए म्हणा नाही तर मोदी शाह समर्थक म्हणा, म्हणजे भारतीय जनता पार्टीचे दोनशे चाळीस खासदार, बाकी चंद्राबाबू नायडू, नितीश कुमार यांच्या कुबड्या आणि सात खासदार जे आहेत ते एकनाथ शिंदे यांचे आहेत. आता एकनाथ शिंदे यांनी समजा दोनशे त्र्याण्णव मधून सात केले तर दोनशे शहाऐंशी एवढे उरतात, म्हणजे सरकार काय मोदी सरकार त्यामुळे पडत नाही, पण त्या पडझडीला सुरुवात होते हे बघा. आणि त्यामुळे एकनाथ शिंदे यांना सांभाळणं भाग आहे, त्यांची नाराजी दूर करणं भाग आहे, त्यांना ताप आला असेल तर त्यांच्या कपाळावर पट्ट्या ठेवणं भाग आहे. म्हणजे आता त्यांना मुख्यमंत्री नाही तर निदान गृहमंत्रीपद दिलंच पाहिजे, असं काहीतरी आता उद्या परवा कळेल. आणि मग एकनाथ शिंदे यांचा ताप वाढावा, त्यांचा तो ज्वर वाढावा, त्यांच्या इच्छा आकांक्षा वाढाव्यात, यासाठी औषध पुरवठा म्हणजे त्या अर्थाचा स्टेरॉइड कोण देत आहे तर ते अमित शहा देतात असं बोललं जातं, कारण की त्यांना फडणवीस नको आहे सत्तेमध्ये, दुसरं कोणीही चालणार आहे त्यांना, भारतीय जनता पार्टीतलं चालेल किंवा बाहेरचं चालेल, हे असं सगळं ते शिस्त आहे. आता खरं खोटं पाच डिसेंबरला आपल्याला कळेल. तर प्रश्न आता आहे की sharadpawar हे यांचे आमदार किती, काय किती. आता बघा आज त्यांची बैठक आहे नेता निवडीची, आता ते छुटू फुटूची लढाई आहे शरद पवारांकडे, म्हणजे ती काय आधी त्यांच्यावर साडेतीन जिल्ह्याचे ते आहेत वगैरे असं तसं ते सगळी जरी टीका केली तर ते विजय मिळवला तरी फार काही असे उसळून जात नाही, कोणाच्या अंगावर जात नाही, आक्रस्ताळेपणाने तर अजिबात बोलत नाही, पराभव झाला तरी फार मोठी काही चिंता करत बसत नाही, की लगेच ते कामाला लागत, म्हणजे कुठेही कॉलर उडवत नाही वगैरे अशा पद्धतीचा काय म्हणजे अनेक प्रसंग त्यांच्या याच्यामध्ये घडतात. ते असं काही उद्योग करत नाही, ते उसळून जात नाही, ते शांतपणे आपलं राजकारण करत राहतात. मग त्यांनी अनेक युत्या आल्या, आघाड्या आल्या, शरद पवारांनी त्यांचं जे sharadpawar हे जे नाव आहे हे कायम ठेवलेलं आहे. आता त्यांचं किती क्रे म्हणजे क्रेडिबिलिटी काय त्यांच्या राजकारणाची, म्हणजे विश्वासार्हता काय, मग sharadpawar त्यांच्यावर कितपत विश्वास ठेवावा असे प्रश्न उपस्थित होतात. आणि ते उपस्थित उपस्थित होत असले तरी sharadpawar काय आपलं राजकारण थांबवत ते करत राहतात. मग आता ते एकनाथ शिंदे यांच्या कानामध्ये काय सांगत असतील की आता बाबा तुम्ही सिद्ध केलेले की तुम्ही शिवसेनेचे शिवसेना प्रमुखांचे वारसदार आहात, तुम्ही राजकीय लढाई जिंकलेली आहे, कायद्याने जिंकलेली आहे, निवडणुकीच्या मैदानात देखील जिंकलेली आहे. मग असं असताना भारतीय जनता पार्टीचं अजगरा पद्धती पद्धतीचं जे राजकारण आहे म्हणजे एकदा हळूहळू गिळायचं, आणि हळूहळू काय करायचं, त्याचे तुकडे पाडायचे, कंबरड मोडून टाकायचं. मग आता जर तुम्ही शिवसेना प्रमुखांचे वारसदार, वैचारिक वारसदार स्वतःला म्हणवताय, तुम्ही तो पक्ष उभा केलेला आहे, आणि जर तुम्हाला मुख्यमंत्री पद नाकारून जर ते पुढे जाणार असतील तर तुम्ही काय केलं पाहिजे याचा सल्ला sharadpawar देणार नाही तर कोण देणार? आणि शरद पवारांना बघा, जो कोणी अडचणीत असतो त्याला sharadpawar सल्ला देतात. आता स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे हे इतके वैतागले होते भारतीय जनता पार्टीमध्ये, शेवटी शेवटी त्यांनी बंड करायचं ठरवलं होतं, पक्षाच्या बाहेर जायचं ठरवलं होतं. आणि ते भेटले कुणाला होते त्या काळामध्ये? ते शरद पवारांना जाऊन भेटले. मग शरद पवारांनी सांगितलं की गोपीनाथजी तुम्ही आहात त्याच पक्षामध्ये राहा, असा सबुरीचा सल्ला त्यांनी दिला. दोन हजार बारा मध्ये, दोन हजार बारा ते चौदाच्या दरम्यान नितीन गडकरी यांच्या विरुद्ध पूर्ती घोटाळ्याच्या अनेक बातम्या कोणीतरी पेरल्या आणि ते उगवायला लागल्या, कारण की भारतीय जनता पार्टीचे ते अध्यक्ष होते, मग पंतप्रधान पदाचे तेच दावेदार असणार आहेत. मग आता काय करायचं? मग त्या बातम्या फुटल्या, उकळल्या गेल्या खूप. त्यावेळेला नितीन गडकरींनी सल्ला कोणाचा घेतला? शरद पवारांचा सल्ला, की यांच्या अनेक भेटीगाठी झाल्या आणि आता ह्या निवडणुकीच्या आधी दोन तीन वेळेला त्यांच्या बैठका झाल्या. बरं, sharadpawar तर भेटले तर भेटलेच, रोहित पवार सुद्धा भेटले नितीन गडकरी, नागपूरला त्यांच्या बैठका झाल्या. म्हणजे हे काय भारतीय जनता पार्टीमध्ये जे काही राजकारण लाह्या फुटतात आहे किंवा काय जे चालू आहे त्याचा प्रत्येक प्रत्येक गोष्ट ही शरद पवारांना माहिती. म्हणजे आता त्यांची राष्ट्रवादी अजित पवारांनी कधी नाका घालून ते नेले सगळे आमदार, सगळं हे भलं त्यांना कळालं नाही किंवा माहिती असूनही त्यांनी काही पाऊल उचललं नाही, परंतु आपल्या पक्षातलं जाऊ द्या, दुसऱ्या पक्षात काय चाललेलं आहे याची जास्तीत जास्त माहिती शरद पवारांना असते. आणि मग तिथे जे आहे ना, तिथं त्यांचे मित्र जे आहेत प्रत्येक पक्षामध्ये त्यांनी पेरलेले आहेत. मग त्यांचं ज्या वेळेला ते लिहितात लोक माझा सांगाती, किंवा जसं काल मी म्हटलं की पद्मविभूषण sharadpawar एक अनाकलनीय व्यक्तिमत्व, त्याच्यामध्ये त्यांनी एका पुस्तका त्यांनी एका संदर्भात देताना म्हटलेलं आहे की काँग्रेसची मंडळी काय करायची, काँग्रेसचे नेते, तो आपल्या पक्षातला नाही ना, मग त्याच्याशी कशाला बोलायचं, काय करायचं, अंतर ठेवून वागायचे. शरद पवारांचं उलट म्हणणं की संवादाची जी प्रक्रिया आहे राजकारणामध्ये ती सातत्याने चालू पाहिजे, मग या पक्षातला असो किंवा दुसऱ्या पक्षातला असो, मग त्याशिवाय कामं कसे होणार, असा त्यांचा सरळ सरळ उद्देश, आणि ते करत राहतात. आरोप आरोपांचे अनेक बाण त्यांच्यावर येतात जातात, ते कशाचीही पर्वा करत नाही. ते sharadpawar खंबीरपणे उभे राहतात.
जसं सुरुवातीला मी म्हटलं, ममद्या काय टेकाड काय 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 नाही नाही ती टीका बाळासाहेब ठाकरेंनी त्यांच्यावर केलेली होती. त्याच बाळासाहेब ठाकरे यांनी नंतर शरद बाबू शरद बाबू असं म्हणत त्यांना गोंजारलं देखील. त्यांची मैत्री कधीच तुटली नाही आणि राजकारण देखील कधीच थांबलं नाही. पण शरद पवारांनी आपला शब्द पाळला. आता या शिवसेनेसाठी, या बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेतले ठाकरे असो किंवा शिंदे असो, या दोघांनी यांना त्या परीने काय sharadpawar सांभाळू पाहतात. आता सत्तेचा ज्या वेळेला विचार येईल त्यावेळेला त्यांना अर्थातच eknthshinde जवळचे वाटणार आहे. त्याच्यामुळे राजकारणामध्ये स्पृश्य अस्पृश्य असं काही नाहीये. मग आता uddhavthackeray हे महाविकास आघाडीमधले आहेत. आता ती महाविकास आघाडी किती महिने टिकतीये किंवा काय होतंय अजून तो अजून ते पुढे येईल. आता महानगरपालिकेच्या निवडणुका वगैरे ते सगळं होणार आहे. आणि तसं आता सूर उमटायला लागलेला आहे, सुबळ सुबळ हे सगळं काय व्हायचं ते होईल. पण sharadpawar यांचं राजकारण मात्र कधीही थांबणार नाही, कोणत्याही परिस्थितीमध्ये थांबणार नाही. त्यांनी म्हटल्याप्रमाणे आमचं जरी आम्ही अठ्ठेचाळीस वर थांबलेलो असलो आम्ही महाविकास आघाडी, आता आम्ही कामाला लागलेलो आहोत आणि ईव्हीएम सीएमच्या विरुद्ध आम्ही रणशिंग फुंकलेलं आहे. ते त्यांनी त्यांच्या कृतीतून दाखवून दिलेलं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.